tigergroup सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मी कर्जत तालुका, जिल्हा अहमदनगर बोलतोय.
कुठं ना?
कर्जत तालुका, अहमदनगर जिल्हा.
हां.
थोडं मॅटर होतं माझं जमिनीचं.
काय होतं?
थोडं मॅटर होतं जमिनीचं बघा.
हां, बर.
म्हणजे मी सगळ्याला सांगून झालं, पण ते जसं म्हणतात ना, गरीबावर जे अन्याय करते ते तसं अन्यायच केला थोडा माझ्या.
हां.
मी एका माणसाला म्हणजे मिरजगावचं आमच्या ते शेजारी एक 5 किलोमीटर गाव आहे.
बर.
ते ते माणसाला जमीन लिहून दिली होती बघा, एक एकरभर.
हं.
आणि त्यांच्याकडून एक 5 ते 5.5 लाख रुपये घेतले होते.
बर.
पण त्या माणसाचं असंच नाही वे नाही करून त्यांनी 12-13 लाख रुपये म्हणला, मला 13 लाख रुपये देईन, तुझं रान तुझ्या नावाचं करून घे.
बर.
पण ते त्या माणसाने आता काय केलंय, ते दुसऱ्या एका माणसाच्या नावाचं करून दिलंय बघा माझ्या परस्परच.
हं.
तो माणूस म्हणतोय आता मला 14 लाख रुपये दे.
हं.
पैसे तर आपल्याला रिसिप्ट द्यायचे त्यांचे समजा, पण इतके पैसे द्यायचे म्हटलं की माझी परिस्थिती आता नाही.
हॅलो.
आणि बौंचं गाव इथून जवळ आहे आम्हाला, एक 40च किलोमीटर आहे.
हं.
पण त्यांच्या पुढे आम्ही जाऊ शकत नाही.
बर.
त्याच्यामुळे बहुत दादा तुम्हाला फोन केला होता की असं असं होतंय बघ.
काय म्हणतो?
ठीक आहे, ते मिरजगावच्या माणसाने माझ्या म्हणजे आमच्या परस्पर दुसऱ्या नावावर जमीन करून दिली बघा.
हं.
आणि ते पैसे आता जास्त मागवते.
बर.
त्याच्यामुळे तुमची मदत हवी होती थोडी.
नेमकं मला विषय कळाला नाही काय ते.
मी आमच्या त्या एका माणसाकडून 1 एकर जमीन त्याला खरेदी करून दिली होती.
हं.
आणि त्याच्याकडून एक 5 ते 5.5 लाख रुपये घेतले होते.
हं.
पण त्याला आज 2 वर्ष झालं, तर त्याला आम्ही आज 10 लाख रुपये द्यायला तयार आहे.
हं.
पण त्याने काय केलंय, मागच्या एक 10-15 दिवसात आमच्या परस्परच त्याने दुसऱ्या माणसाच्या नावाची जमीन करून दिली.
हं.
आणि तो आता 14 लाख रुपये मागवतो दुसरा माणूस.
तुमचं पूर्ण नाव काय म्हणलो?
सचिन रतन नलवडे.
सचिन
रतन नलवडे.
सत्य नलवडे.
हो.
प्रॉपर कुठले म्हणलो?
आमचं तालुका आष्टी, आष्टीमध्ये हिंगणी गाव आहे बघा.
हं. हिंगणी गाव.
हो.
कुठलं गाव म्हणलो?
हिंगणी, हिंगणी.
हिंगणी.
हो.
बर.
तर ते आता पैसे जास्त मागायचे बघा.
हं.
एवढे आता पैसे बी द्यायला नाहीत. पण त्यांना आम्ही ते अगोदरच्या माणसाला म्हणलो होतो, एक तुझ्याकडून 5 घेतले तर तुला 7-8 लाख रुपये देतो,
हं.
आणि जमीन आमची आम्हाला दे. पण त्यांनी दुसऱ्याच्या नावाची करून दिली.
का काय
हां,
का असं?
काय त्याला काय वाटलं काय त्याने परस्पर दुसऱ्याच नावाची करून दिली बा.
का बरं असं?
ते काय ते पैसे जास्त मागत होता तो बी. त्याला म्हणलं तुला 8 ते 8.5 लाख रुपये देतो म्हणलं.
हं,
ते म्हणलं इतके नाही, मला 12 लाख रुपये दे. म्हणलं इतके नाही देणार.
हं,
मग त्याने पुढच्या त्याने मग परस्परच आमच्या 12 लाख नाही देतो आम्ही म्हणलं की त्याने दुसऱ्याच नावाची करून दिली.
हं,
आणि ते दुसरा माणूस आता आम्हाला 14 लाख रुपये मागवतो,
हं,
पैसे जास्त मागवले.
हं.
त्याच्यासाठी तुमची मदत हवी होती थोडी.
कधी किती एकरचा विषय आहे?
1 एकरचा.
एक एकरचा.
हो,
सातबारा उतारा कोणाच्या नावावर आहे?
ठीक आहे, त्या माणसाच्याच आहे ना ज्याच्याकडून मी पैसे घेतले होते का, मग त्याच्याच माणसाचं नाव होता सातबारा.
हं, हं,
मग त्याला आम्ही देत होतो पैसे, पण ते म्हणजे थोडे कमी देत होतो. ते म्हणायचं 11 लाख रुपये दे ना, आम्ही म्हणलं तुला 5.5 घेतले तर 8 लाख रुपये देतो.
हं,
आणि मी घेतले.
हं,
पण तिथे हा होय नाही होय नाही एक 4-8 दिवसात मागच्या त्यांनी तिला त्याच्या शेजारच्या जवळच्या माणसाच्या नावची करून दिली. ते समोरच्या माणसाकडे गेलतो आम्ही, पण तो आता 14 लाख म्हणतो, 14 लाख द्या तुमची जमीन तुम्ही घ्या.
हं. असं कसं काय?
आणि त्याच्याकडे आम्ही मिठाई गेलतो.
हं,
म्हणजे ज्या माणसाच्या नावाची जमीन केली का, आता तुम्हाला कसा मी फोन केलाय तसं त्या माणसाला त्याच्याकडं मिठाई गेलतो.
हं, हं,
ते आपले श्यामभाऊ आहेत ना, श्यामभाऊ कानगुडे, त्यांनी थोडं उशीर लक्ष घातलं होतं त्यात.
हं, हं,
ते करतो म्हणले आणि त्यांनी पुन्हा ते फोन नाही केला, मी बी त्यांना पुन्हा फोन नाही केला.
हं,
ते त्यांनी त्या माणसाला बोलले वाटतं की त्यांचं काय असेल ते करून दे म्हणून, पण त्याच्यावर ते काय ऐकलं नाही त्यांनी.
हं.
त्यासाठी थोडी मग.
बर. मला एक सांगा दादा,
हां,
तुम्ही राहता प्रॉपर कुठे म्हणलो?
हिंगणी, तालुका आष्टी.
हं. तालुका आष्टी. हं,
आणि कर्जत तालुक्यातला माणूस आहे, त्याच्या नावाची करून दिली जमीन.
हं, हं.
आमच्यापासून एक 4-5 किलोमीटर, म्हणजे आमचं गावच बाउंड्रीवर आहे.
ते आता ती माणसं ऐकत नाहीत, ती म्हणजे आम्हाला 14 लाख रुपये द्या आणि तुमची जमीन सोडून घ्या.
हं.
आता एवढे पैसे तर द्यायला नाही. त्यांच्याकडून घेतले ते 5च लाख रुपये,
हं, हं.
5 चे 14 मागत आहेत. त्यांना म्हणलं तुम्हाला 8-8.5 लाख रुपये देतो, मिटून घ्या.
हं.
म्हणजे गहाण ठेवली होती थोडक्यात.
गहाण ठेवले होते का?
हो, गहाण ठेवली होती, पण ती खरेदी करून दिली ती गहाण खरेदी.
हं, हं.
ती सातबारा त्यांच्याच नावावर निघतोय आता. मी नोंद आलेली त्याची आता,
हं.
पण म्हणलं लय वाढण्यापेक्षा आपण गरीब माणसं आहेत, म्हणलं कशाला मोका. ते समोरचे माणसं जरा उशक 2 नंबरमधले थोडे,
हं. बर.
त्याच्यामुळं मग तुमचं उशक सहकार्य लाभलं असतं म्हणजे बरं.
शेतीचा विषय समोर शेत कोणाच्या नावावर आहे?
शेत आत्ता ते मिरजगावचं मला वाटतं तात्या बोरुडे म्हणून आहे, त्यांच्या नावावर आहे.
हं.
मिरजगावचा माणूस आहे ते, त्यांच्या नावावर शेत आहे.
हं. बर. मिरजगावच्या नावावर ते शेती आहे का?
हो हो. तर ते बी म्हणजे काय म्हणतात की आम्हाला 14 लाख घ्या आणि तुमची सोडून घ्या.
हं.
एवढे पैसेच नाही द्या, 500 म्हणलं त्यांना, म्हणलं तुम्हाला वाटलं डबल देतो,
हं.
पण ती काय ऐकणार तशी.
हं, हं. ऐकणार का? बर. काय म्हणा तुमचं?
14 लाख द्या म्हणजे.
14 लाख रुपये.
हो.
हं. हं, हं, हं. नेमकं आता तुमचं त्यामध्ये म्हणणं काय?
ठीक आहे, ते म्हणलं डबल पैसे देऊन त्यांनी ऐकावं, पण जमीन सोडून घ्यावं आपण, त्यांनी आम्हाला द्यावं सोडून.
शेती तुमच्या कुठल्या कोणाच्या व्यक्तीच्या नावावर म्हणलं?
शेती आता ते माणसाच्या नावावर आहे मिरजगावच्या, तर ती माझीच होती अगोदर, पण मी त्यांच्याकडून पैसे घेतल्यामुळं त्यांनी म्हणजे मी त्यांच्या नावावर करून दिली ती पुन्हा.
हं. तुम्ही त्यांच्याकडून किती पैसे घेतले होतो?
5 लाख रुपये.
बरं. ते काय एकर चालू आहे तिथं?
तिथं आता 16-17 लाख रुपये आहे.
कधीचा विषय आहे? तुम्ही ज्याच्याकडून पैसे घेतलो आणि त्याच्यावर नावावर करून दिलो तुमची शेती, त्यावेळेस कोणाच्या नावावर होतं?
आता लाईव्ह चालू आहे. हो, माझ्या नावावर होतं.
बरं. सातबारा उतार काय नाव निघतो?
आता आपण बोर्डे म्हणून निघतो.
त्यांच्या नावावर निघतो का?
हो हो
आणि त्यावेळेस कोणाच्या तुमच्या नावावर निघत होता?
हो. सचिन नलोडे नाव निघत त्यावेळेस.
सचिन नलोडे तुमचं नाव का?
हो हो.
बरं. आणि आता तो व्यक्ती काय म्हणतोय?
तो व्यक्ती म्हणतो तुमची तुम्ही जमीन घ्या, जमीन नको मला, पण 14 लाख रुपये द्या.
तुमची जमीन तुम्ही घ्या आणि मला परत 14 लाख रुपये द्या.
हा, आणि तुमची जमीन तुम्ही तुमच्या नावावर करून घ्या, म्हणजे आमच्या नावावर.
बर. तुम्ही त्यांच्याकडून त्याला फक्त तुमच्याकडून पैसे घेतलं तो का विकत दिलं होतं तुम्ही त्यांना?
नाही नाही, फक्त पैसे घेतले होते, गहाण खरेदी करून दिली ती.
गहाण खरेदी. बर. किती वर्षाच करावर?
ती करायला तसं काय नव्हतं, पण त्यांना म्हणलं 2-3 वर्षात तुमची तुम्हाला जे पैसे देऊन जमीन सोडून घेईन.
बरं. ज्यावेळेस पैसे येईल त्यावेळेस सोडून घेईल. मग त्यावेळेस काय ते पैसे का फुकट टक्केवारीने दिले का कसं दिले?
हो हो, टक्केवारी होती ना जरा, 4 रुपयांनी दिली त्यांनी.
बर.
4 रुपयाने म्हणलं तरी म्हणलं थोडे वर्षी कमी करा, त्यांचे झालते काहीतरी 11 लाख झालते आणि म्हणलं 8-8.5 लाख रुपयात क्लिअर करून घ्या.
हां. हं.
पण ती नाही होय नाही ती म्हणलं बघू आपण करू काहीतरी. आणि तोवर ह्याच्यातच त्याने दुसऱ्या नावा करून दिली पुन्हा.
बरं.
म्हणजे आम्हाला माहिती नाही काही नाही, ज्यावेळेस खरेदी झाली त्यावेळेस माहीत झालं.
हं.
मग तिथून पुढे एक नोंद आणायसाठी अर्ज टाकला आम्ही आष्टीला.
हं.
तर आता नोंद आणली त्या जमिनीची,
हं.
नोंद काय झाली नाही पुन्हा त्या समोरच्या माणसाचं नाव.
ओके. बरं. आता काय म्हणतोय 14 लाख रुपये द्या. 5 लाख रुपये 14 लाख रुपये द्या म्हणतोय का?
हो हो हो.
किती वर्षाला विषयाला?
एक 19 महिने झाला बघा दादा.
19 महिने.
हो, म्हणजे 1.5 वर्ष आणि 4 महिने वर थोडं 12 नाही, 1.5च वर्ष झालं माझ्या थोडं.
बरं. 1.5 वर्ष झालं का?
हो,
19 महिने म्हणजे 1.5 वर्ष 10.
12 18 म्हणजे 1.5 वर्ष आणि 1 महिना वर.
हो हो. मग तुम्हाला काय मदत करू दे सांगा दादा मी?
ते त्यांना तेवढं फक्त पैसे थोडं ऐकायला लावा.
पैशाचं ऐकायला लागून तर हा विषय तिथे यावं लागेल मला. नगरमध्ये.
हा ना दादा, ते समोर समोर करावं लागेल बघा.
नगर. हो, नगरमध्ये यावं लागेल मला.
हो हो.
कसं करायचं?
काय दादा तुम्ही म्हणता ना तसं.
तुमचे काय व्यवसाय?
शेतीचे.
शेती. किती एकर शेती आहे?
शेती आता 12-13 एकर आहे.
बरं. 15 लाख 15-16 लाख रुपये शेती एकर चालू आहे म्हणल्यावर त्याचं काय आहे ते टक्केवारी त्याचे देऊन टाकायचे पैसे, आमच्या शेती आम्हाला.
हा, मग ते फक्त पैसे जास्त मागत आहेत बरं.
मग ते जाणून बुजून करतोय तो.
हो, जाणून बुजूनच केली मग ते समोरच्या माणसांनी नाव आमच्या परस्पर दिली म्हणजे जाणून बुजूनच करतोय तो.
हम्म. मग त्यांना लावतो बरोबर जुगाड मी, कसं करायचं काय नाही, कसं करायचं सांगा, आपण करू ते. मला तिथे यावं लागेल.
आता त्या माणसाची आणि भाऊचे एकदम संबंध जवळचे असते बरं का, आपल्या तानाजी भाऊचे.
कुठल्या भाऊचे? हम्म.
कारण ते आम्हाला मिरजगावपासून एक 40 किलोमीटरच आहे करमाळा.
हां. कुठलं आहे मिरजगाव म्हणजे इथलं मिरजगाव का?
त्याच्यामुळे मग हो हो.
आणि तुम्ही नगर जिल्ह्यात असता का?
नाही, आम्ही आष्टी आष्टी जिल्हा, सेना सेना नदी आमच्या बाउंड्रीवर आहे. सेना नदीच्या इकडं आष्टी आणि इकडं कर्जत.
बरं, ऐकून घ्या दादा, तानाजी भाऊ का कोणावर अन्याय करा म्हणून असं सांगणार नाही, लक्षात ठेवा.
नाही, हो बरोबर.
हां. असं कोणाचे मित्र असू द्या, आपण काय कोणावर असा अन्याय होऊ द्या असं काही सांगणार नाही, लक्षात ठेवा तुम्ही. हं?
त्यासाठी दादा तुम्हाला फोन केला.
तुमचं काम करून देतो मी, पण मला तिथं यावं लागेल.